जर तुम्हाला खरंच तुमच्या आयुष्यामध्ये सुखी राहायचं असेल तर एक गोष्ट नक्की करा की एक्सपेक्टेशन कोणावर ठेवू नका. कारण हे एक्सपेक्टेशन जे आहेत ना, हेच तुम्हाला नेहमी त्रास देतात. तुमचे दुःखाचं कारण, तुमच्या त्रासाचं कारण एक्सपेक्टेशन आहे. आता पहा ना, तुम्ही एका व्यक्तीवरती प्रेम केलं होतं आणि ज्यावेळेस तुमचं प्रेम झालं, तो मोमेंट, ती भावना किती सुखकर होती, किती छान होती. तुमच्या आनंदाचा ठिकाणा नव्हता. तुम्हाला छान झोप लागत होती, तुम्हाला छान बोलावंसं वाटत होतं, सहवास तुम्हाला आवडत होता. आणि कालांतराने त्याच व्यक्तीबरोबर तुमचे काही अनबन झाले आणि तो क्षण त्या व्यक्तीला तुम्ही का निवडलत याचा दोष तुम्ही स्वतःला द्यायला लागला. म्हणजेच काय की जे सुख तुम्ही मानत होता त्याचं पुढे जाऊन दुःखामध्ये परिवर्तन झालं. असंच आहे, समजा तुम्ही एखादा मोबाईल घेतलात आणि कालांतराने नवीन दुसरा मोबाईल लॉन्च झाला, तुम्हाला असं वाटतं की अरे काश थोडा वेळ थांबलो असतो, काही महिने अजून समजा मी घालवले असते, मला आता नवीन एक मोबाईल घेता आला असता. म्हणजे जेव्हा तुम्ही तो मोबाईल घ्यायला गेलात तेव्हा तुम्हाला फार सुखी वाटत होतं, आनंदी वाटत होतं. म्हणजे फोटोग्राफ तुम्ही क्लिक करून तुम्ही सोशल मीडियावरती तुम्ही टाकले असतील आणि आज तोच मोबाईल जो आहे तो तुम्हाला जुना वाटतो, असं वाटतं की थांबलो असतो, उगाच घेतला लवकर. असंख्य अशी कारणं आहेत की त्यामुळे तुम्ही दुःखी झालेला आहात, पण परंतु त्या कारणाला पकडून तुम्ही पहिले सुखी होतात परत. बस तुम्हाला एवढी गोष्ट समजली की तुम्हाला वाहत जायचं नाहीये. आज समजा तुमच्याकडे जे आहे ते फक्त तात्पुरतं आहे, तात्पुरतं सुख देणार आहे. मग तुमची एखादी फरारी गाडी का असेना, ती फरारी गाडी तोपर्यंत तुम्हाला चांगली वाटत जोपर्यंत ती तुमच्याबरोबर चांगली राहते, पळते, तिचं इंजिन चांगलं आहे, ते चाक चांगले, ती नॉर्मल पंक्चर जरी झाली तरी तुम्ही त्याला रागाच्या भरात लात मारायला विसरणार नाहीत, मागे पडणार नाही. एक्सपेक्टेशन सोडा, सुखी राहाल, आनंदी राहाल. मी Dr.Shirish Kakde, president Venus spiritual healing community ट्रस्टमधून. धन्यवाद.